हाय, नमस्कार. Sangitakitchenमध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण बनवणार आहोत दुधी भोपळ्यापासून तयार होणारे धपाटे, जे खूप टेस्टीही लागतात आणि झटपटही तयार होतात. तसेच धपाट्यांबरोबर जी जास्त प्रमाणात आवडीने खाल्ली जाते ती चवळीची उसळही बनवणार आहे. तर चला मग आता आपण सुरुवात करूया. त्यासाठी मी इथे एक दुधी भोपळा घेतला आहे, त्याचं वरचं कवर काढून घेतलेलं आहे आणि आता आपण त्याला किसून घेत आहोत. संपूर्ण दुधी भोपळा किसून झाल्यानंतर त्यामध्ये आपण जे पीठ घातलं आहे ना, ते मी घरी तयार केलेलं प्रीमिक्स आहे, तर ते मी आता घालून घेत आहे. इथे आपण एक कप म्हणजे दोनशे ग्रॅम वजनीप्रमाणे असे दोन कप हे प्रीमिक्स घालून घेणार आहोत. प्रीमिक्सची रेसिपी हवी असेल तर कमेंट करून नक्की सांगा. आता यामध्ये आपण चवीनुसार मीठ घालून घेऊया. थोडीशी हळद पावडर घालून घेऊया. मिरची लसूणचं वाटण घालून घेऊया. थोडेसे जिरे घालून घेऊया. तीळ घालून घेऊया. आता आपण हे सर्व एकत्रित मिक्स करून घेऊया आणि लागेल तसंच पाणी घालून घेऊया. यामध्ये आपण कोथिंबीर कट करून घालूया. पीठ एकत्रित मिक्स करून झाल्यानंतर आपण लागेल तसं थोडं थोडंसं पाणी घालून त्याचा मऊसर असं पीठ भिजवून घेऊया.
अशा पद्धतीने आपलं मऊसर असं पीठ भिजवून झाल्यानंतर आपण एका सुती कपड्याने त्याला झाकून ठेवूया. आणि मी इथं एका बाउलमध्ये पाणी घेतलेलं आहे. आता आपण थालपीठे करायला घेऊया. तर त्यासाठी मी एक पोळपाट घेतला आणि जे सुती कापड होतं ना ते पाण्यामध्ये भिजवून घेतलं आणि ते पोळपाटावर अंथरून घेतलं. कापड अंथरून झाल्यानंतर त्यावर थोडंसं पाणी शिंपडूया आणि पिठाचा गोळा घेऊया. आता आपण याला थापून घेऊया. तुम्हाला जसं आवडेल तसं तुम्ही थापून घ्या. काहींना जाड धपाटे आवडतात तर काहींना पातळ धपाटे आवडतात. आपल्या आवडीनुसार धपाटे तयार करा. धपाटे थापून झाल्यानंतर त्यावर आपण थोडेसे तीळ वरून घालून घेऊया आणि त्यालाही पुन्हा थापून घेऊया, म्हणजे आपले तीळ पडणार नाहीत. आपला धपाटा थापून झाल्यानंतर मी इकडं गॅसवर तवा ठेवलेला आहे आणि तवा गरम झाल्यानंतर त्यावर मी तेल घालून घेतलं आणि आता आपण धपाटा दाखवल्याप्रमाणे घालून घ्या. त्यावर थोडंसं पाणी घालायचं आणि तेल घालून त्याला झाकून ठेवायचं आणि एक ते दोन मिनिट कमी गॅसवर त्याला होऊन द्यायचं. अशा पद्धतीने आता आपण बाकीचे धपाटेही थापून घेऊया.
आता आपण इकडं धपाट्याला उलटपलट करून घेऊया आणि दोन्हीही बाजूनी आपण धपाटे भाजून घेऊया. अशा पद्धतीने आपण दोन्ही बाजूनी खरपूस भाजून घेतल्यानंतर आपला आता धपाटा तयार झालेला आहे. तर त्याला आता आपण काढून घेऊया. बघा आता किती छान आपला धपाटा तयार झालेला आहे. आता आपण राहिलेले बाकीचे धपाटेही अशाच पद्धतीने तयार करून घेऊया. अशा पद्धतीने तयार केलेले धपाटे ना खूप मऊसूत होतात आणि खूप चवीलाही छान लागतात. तर आता आपले धपाटे झाल्यानंतर आपण गॅसवर कढई ठेवूया, त्यामध्ये तेल घालून घेऊया. तेल गरम झाल्यानंतर त्यामध्ये आपण जिरे मोहरी घालून घेऊया आणि जिरे मोहरी तडतडल्यानंतर त्यामध्ये कांदा घालून घेऊया. इथे मी दोन पद्धतीने कांदा कट करून घातलेला आहे. काही कांदा मी उभा कापलेला आहे तर काही कांदा मी बारीक कट करून घेतलेला आहे. अशा पद्धतीने कांदा कट करून घातला की भाजीची टेस्ट छान लागते.
कांदा आपला थोडासा परतून झाल्यानंतर त्यामध्ये मी दोन चमचे कोल्हापुरी मसाला घातलेला आहे. कोल्हापुरी मसाला हा आम्हाला आवडतो म्हणून आम्ही घालतो, तर तुम्ही तुमच्या आवडीनुसार गरम मसाला, काळा मसाला घातला किंवा लाल मिरची पावडर घातली तरीही चालेल. आता मी इथे थोडीशी हळद पावडर घालून घेतलेली आहे. आता आपण मिक्स करून घेऊया. एक दोन मिनिट आपले मसाले परतून झाल्यानंतर मी इथे उकडून घेतलेली चवळी घातलेली आहे. आता इथे आपण चवळीला मसाल्यांबरोबर मिक्स करून घेऊया. मिक्स करून झाल्यानंतर चवीप्रमाणे मीठ घालून घेऊया आणि दोन ते तीन मिनिट पुन्हा हलवून मिक्स करून मंद गॅसवर आपण चवळीला होऊन देऊया. आता यामध्ये आपण कट केलेली कोथिंबीर घालून घेऊया आणि पुन्हा मिक्स करून घेऊया. अशा पद्धतीने खूप झटपट आणि चवदार अशी आपली चवळीची उसळ तयार झाली आहे. चला तर आपण आता सर्व करूया चवळीची उसळ आणि दुधी भोपळ्याचे धपाटे. अशा पद्धतीने दुधी भोपळ्याचे धपाटे आणि चवळीची उसळ तुम्हीही नक्की तयार करून पहा. खूप चविष्ट लागते आणि करायलाही अगदी सोपे आहेत. दुधी भोपळ्याचे धपाटे हे खाताना खूप मऊसर लागतात, तेव्हा तुम्ही अशा पद्धतीने रेसिपी नक्की तयार करून पहा आणि कमेंट करून सांगा आणि संगीता किचनला लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.